Good afternoon everyone. नमस्कार. आपल्याला माहिती आहे, राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. या मोठ्या घडामोडी घडत असताना आपल्याला माहिती आहे की ठाकरेंबद्दलची युती, ठाकरेंची युती हा त्यासाठी आता मोठं एक राजकारणातील ही मोठी घडामोड झाली आहे. उध्दव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येणार का, अशा चर्चा जवळपास सुरूच झाल्या आहेत. कारण ठाकरे एकत्र आले तर भाजपचं काय होणार? भाजप समवेत असलेल्या जे काही घटक पक्ष आहेत ते भाजपची साथ सोडून ठाकरेंना पाठिंबा देणार का? ठाकरे एकत्र येणार का? ठाकरे एकत्र आले तर शिंदे गटाचं काय होणार? ठाण्यामध्ये शिंदेची पावर कमी होणार का? अशा अनेक प्रश्नांचं उत्तर आता भाजपला आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा पडत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ओके. राज ठाकरेंनी रक्ताचे नाते जपले, अजूनही वेळ गेलेली नाही. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार आणि राज ठाकरेंसोबत हातमिळवणी केली पाहिजे, असं आता बाळा नांदगावकर म्हणत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्याचप्रमाणे राज ठाकरे संवेदनशील माणूस आहे. त्यांनी नेहमी रक्ताची नाती जपली आहेत, असं बाळा नांदगावकर आताच म्हणाले आहेत. सदा सरवणकर असेल किंवा बाळा नांदगावकर असेल, आम्ही जे काही आहोत ते सगळे बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच आहोत. कुठेतरी नाती जपायला हवीत. निवडणुका येतील आणि निवडणुका जातील, कोणीतरी जिंकतो आणि कोणीतरी हारतो, परंतु ज्या परिवाराने आपल्याला नाव दिले, सगळे दिले, त्यामुळे ते जपणे महत्त्वाचे आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, असे मनसे नेते बाळा नांदगावकर असं म्हणत आहेत. काय वाटतं तुम्हाला की बाळा नांदगावकर यांच्याचप्रमाणे आता सदा सरवणकर सुद्धा ठाकरेंसोबत येतील का? एकनाथ शिंदेंना सदा सरवणकर धक्का देतील का? हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे आहे. कारण आता ठाकरे ठाकरे एकत्र येण्याची जी काही अनुमती आहे, जी काही विचारसरणी आहे, ते त्यांच्या कार्यकर्त्यांमधून आलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलनाचं हे जे वातावरण आहे ते आता चालू झालेलं आहे. बाळासाहेब ठाकरे कठोर भाषा बोलत होते तरी ते मनाने खूप हळवे होते. तसेच राज ठाकरे आहेत. राज ठाकरे मनाने फार संवेदनशील आहेत. राज ठाकरे यांनी रक्ताची नाती नेहमीच जपली आहेत, असं बाळा नांदगावकर म्हणत आहेत. त्यामुळे राज ठाकरे आणि उध्दव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेला आता उधाण आलं आहे. राज ठाकरे हे सुद्धा पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. तत्पूर्वी राज ठाकरे यांच्यासोबत बैठक घेण्यापूर्वी आता वैभव खेडेकर आणि राज ठाकरे यांच्या भेटीपूर्वी बाळा नांदगावकर यांनी सुद्धा राज ठाकरे यांची भेट घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जोरदार अशा हालचाली आपल्याला राजकारणात पाहायला मिळत आहेत. मनपा निवडणुकीच्या अगोदरच आता ह्या जोरदार ठाकरे एकत्र येणार या न्यूजने आता भाजपची पळताभुई होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजप हे काय करणार, उद्धव ठाकरेंची नसनस ओळखतो असं आता रामदास कदम म्हणत आहेत. रामदास कदम यांचा थेट उद्धव ठाकरे यांना सवाल येताना पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरेंची नसनस ओळखतो, शरद पवार काँग्रेसला ते कधीच सोडणार नाहीत, रामदास कदम यांचा थेट आरोप आता उद्धव ठाकरेंवरती पाहायला मिळत आहे. कारण उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडत 2019 मध्ये फक्त सत्तेसाठी त्यांनी ठाकरे यांनी पवार आणि काँग्रेससोबत जुळवून घेतलं आणि 2.5 वर्षासाठी ते मुख्यमंत्री झाले. परंतु त्यांनी आरोप केला होता की ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं आहे, बाळासाहेबांचा ब्रँड टिकला पाहिजे, उद्धव ठाकरेंचा नाही. ठाकरे ब्रँड म्हणजे फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे नाही. बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड टिकला पाहिजे ही मनापासून आमची इच्छा आहे. बाळासाहेबांनंतर राज ठाकरे हे त्यांचा ब्रँड होऊ शकतात अशी टीकासुद्धा आता रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केला आहे. असं शिंदे गटाचे नेते बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती, बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांच्यावरती करत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या मनात जे आहे ते होईल, आता मी तुम्हाला बातमीच देईन असं सूचक विधान करून उद्धव ठाकरे यांनी चर्चेचं मोहर उठवलेलं आहे. आज पहिल्यांदाच दैनिक सामनाच्या पहिल्या पानावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित फोटो छापून आल्याने ठाकरे गटाने युतीच्या चर्चेला अधिकच खतपाणी घातलं आहे. ही चर्चा सुरू असतानाच शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे माजी विरोधी पक्षनेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांना दोन प्रश्न केले आहेत. कोणते ते दोन प्रश्न आपण पाहूयात. राज ठाकरे यांची भोंग्याची कडवट भूमिका स्वीकारणार आहात का? राज ठाकरेंसोबत जाताना काँग्रेसला सोडचिठ्ठी तुम्ही देणार आहात का? असा सवालच आता रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांना केला आहे. उद्धव ठाकरे यांची मी नसनस ओळखतो असा हल्लाही कदम यांनी आता केला आहे.
रामदास कदम यांनी marathi चॅनलशी बोलताना हा सवाल केला आहे. राज ठाकरे म्हणजे आमचं घर आहे असं ठाकरे गट म्हणतो. मग उध्दव ठाकरे, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आदित्य ठाकरे निवडणुकीला उभे असताना राज ठाकरेंनी पाठिंबा दिला होता, कौटुंबिक नातं जपलं होतं. राज ठाकरेंचा मुलगा उभा असताना तुम्ही त्याला पाडलं, असं का केलं? तेव्हा तुम्ही कौटुंबिक नातं कुठे गेलं होतं, असा सवालही रामदास कदम यांनी महिला केला आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रामदास कदम यांचा जो काही सवाल आहे तो बरोबर आहे का? कारण आदित्य ठाकरे हे उभे असताना राज ठाकरे यांनी त्यांना पाठिंबा दिला होता, परंतु अमित ठाकरे जेव्हा आता उभे होते तेव्हा त्यांनी त्यांना पाडलं होतं, त्यांना प्रतिसाद दिला नव्हता. त्यामुळे आता तुम्हाला रामदास कदम जे बोलतायत ते बरोबर वाटतं का ते पण सुद्धा सांगा. उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीवरती, यांची जर युती होत असेल तर त्याच्यावरती सुद्धा आता सुप्रियाताई सुळे यांचे सुद्धा सूचक वक्तव्य आलेले आहे. काय म्हणतायत उद्धव राज युतीवरती सुप्रिया सुळेंचं सूचक वक्तव्य एकदम चर्चेत आलं आहे. महाआघाडी टिकणार का याचं सुद्धा त्यांनी भाकीत केलं आहे. जाणून घ्या सुप्रियाताईंचं काय आलेलं आहे वक्तव्य. राज्यातील लोकांच्या मनात जे आहे तेच होणार. आमच्या शिवसैनिकांत कोणताच संभ्रम नाही आहे, त्यांच्याशी कार्यकर्त्यांमध्ये तो संभ्रम नाही आहे, ते एकमेकांच्या संपर्कात आहेत. आम्ही आता संदेश नाही थेट बातमीच देणार असं उध्दव ठाकरे यांनी म्हणाले आहेत. त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीत बिघाडी होणार का? महाविकास आघाडीचा बोजा हा आता उतरणार का? ठाकरे आणि ठाकरे एकत्र येऊन भाजपला काही दणका देणार का? हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं राहणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात marathi माणूस, marathi पुन्हा केंद्रस्थानी येण्याची समीकरणं सुरू झाली आहेत. उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दोन ठाकरे एकत्र येण्यापूर्वीच त्यांचे कार्यकर्ते एकत्र येण्यात सुरुवात झाली आहे. असं म्हटलं जातं की वादळापूर्वीची ही शांतता आता काहीतरी मोठं वादळ घेऊन येणार आहे असं नक्कीच पाहायला मिळणार आहे. या सर्व घडामोडी दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने पण सावध प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडीविषयी आता तर्कवितर्क करण्यात येत आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या नवीन राजकीय समीकरणाकडे कसे पाहतात याविषयी राष्ट्रवादीची मोठी प्रतिक्रिया, परंतु सावध प्रतिक्रिया समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सुप्रिया सुळे यांनी एक मोठं विधान केलं आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना उध्दव ठाकरे यांच्या नवीन वक्तव्याने हवा मिळाल्याची पाहायला मिळत आहे.
लोकशाहीत कोणाला कुठेही कोणासोबत जायचे याचा पूर्ण अधिकार आहे, असं सुप्रियाताई म्हणाले आहेत. आता थेट बातमीच देणार असल्याचं स्पष्ट करत त्यांनी मोठे संकेत दिले आहेत. यावर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा मत मांडले आहे. त्या म्हणतात, या लोकशाहीत कोणाला कोणासोबत जायचे हे पूर्ण अधिकार आहेत. जितके अधिक सहकारी असतील तितके महाविकास आघाडीसाठी चांगले आहेत. एक साथ मिळून महाराष्ट्रासाठी काम करू, असं सुप्रियाताई म्हणत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीची ताकद वाढेलच. दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तरी चांगलीच गोष्ट आहे. राज ठाकरे जर सोबत येत असतील तर आम्हाला कोणतीच अडचण नसेल आणि त्यांनी महाविकास आघाडीला आता फायदाच होईल, असं सुप्रियाताई म्हणत आहेत. परंतु सुप्रिया सुळे या अशा जरी म्हणत असेल तर राज ठाकरे यांचं विधान येत आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरेंसमोर काय मोठ्या अटी घालणार? उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्यासाठी राजी करणार का, की अशी अट घालणार? आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. आता आपण नक्की बाळा नांदगावकर देखील हे आता भेटीसाठी चाललेले आहेत. नितेश राणे थोर इतिहास तज्ज्ञ, आव्हाड यांचा खोचक टोला पाहायला मिळत आहे. जितेंद्र आव्हाड सुद्धा आता जोरदार फटकेबाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी उद्धव ठाकरे आणि नितेश राणेवरती जोरदार टीकास्त्र केली आहे. हा थोर शास्त्रज्ञ असं म्हणत आता त्यांनी जोरदार अशी बॅटिंग करण्याची सुरुवात केलेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का आणि राज ठाकरे मविआत सामील होणार का? कारण ज्या मविआला त्यांनी आतापर्यंत विरोध केला आहे तो विरोध आता राज ठाकरे काय निर्णय घेणार हे पाहूया आपणच. नक्कीच पाहणार आहोत. 2014, 2017 या सालात काय घडले. आता पत्रकार परिषद घेत संजय राऊत यांचे विधान येत आहे समोर. काय बोलतोय बघूया. 2014, 2017ला काय गेले यात रस नाही, आम्ही मागे वळून पाहत नाही. प्रस्तावावर राऊत यांचा काय आलेला आहे समोर पाहूयात. भाजप उपचारांचा पक्ष आहे. भाजप हा उपऱ्यांचा पक्ष आहे. मराठी माणूस, महाराष्ट्र अस्मिता यांच्याशी काही देणं घेणं नाही त्यांचं, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. मनसेने साथ दिली आहे, त्याला प्रतिसाद कधी देणार असा प्रश्न त्यांना उद्धव ठाकरे यांना विचारला असता ते म्हणाले की जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते नक्की होईल. याबाबत जे काही बारकावे असतील ते आम्ही पाहत आहोत. तुम्हाला फक्त संदेश नाही, ते थेट आम्ही तुम्हाला आता बातमीच देणार आहोत. माझ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये काहीही संभ्रम नाही आहे, त्यांच्याशी शिवसैनिकांच्या मनात संभ्रम नाही आहे, आमचे कार्यकर्ते संपर्कात आहेत. उध्दव ठाकरे यांच्या या विधानामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात नक्की काय घडणार आहे हे आता उत्सुकता याची लागली आहे. आमचे कार्यकर्ते संपर्कात आहेत. उध्दव ठाकरे यांच्या विधानामुळे आता काय होते याची उत्सुकता लागलेली आहे. उद्धव ठाकरेंनी अशा प्रकारचे विधान केले असले तरी मनसे नेते प्रस्ताव देण्याबाबत ठाम असल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच मनसे नेत्यांनीही स्पष्टच केले आहे. यावर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांचं विधान समोर येत आहे. काय म्हणत आहेत संजय राऊत? संजय राऊत बोलताना म्हणाले की मागच्या गोष्टी कोण काढते आहे त्यात आम्हाला रस नाही. ज्याला सकारात्मक पाऊल टाकायचे आहे तो मागे वळून पाहत नाही. आम्हीही मागे वळून पाहत नाही. 2017मध्ये काय झाले, 2014मध्ये काय झाले, 1857ला तुमचा विचार असा होता, 1622ला मध्ये काय घडलं या गोष्टी आम्ही बघत नाही. किती मागे जाणार, भविष्याकडे पहा, ही आमची भूमिका. नरेंद्र मोदींवरती संजय राऊत जोरदार टीका करताना भाजपवरती आणि शिंदे गटांवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे राज ठाकरे मविआत सामील होतील का, उद्धव सेनेशी युती करतील का, हा प्रश्न आता थोडक्यात आपल्याला लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे. राज ठाकरे हे सुद्धा उद्धव ठाकरेंप्रमाणे राहुल गांधी यांची लाचारी करणार का, हे आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रीकरणाची बातमी समोर येत असताना तिकडून भास्कर जाधव यांनी त्यांच्या मनातली खदखद ही बोलून दाखवली आहे. भास्कर जाधव यांच्या मनातली खदखद आता समोर आली आहे. म्हणाले की 2019च्या मंत्रिमंडळात शिवसेना ठाकरे गटातील काही नेते नाराज असल्याचे समोर येत आहे. ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांनी आपल्या मनातील खदखद ही व्यक्त केली आहे. त्यांनी काय म्हटले आहे या आपण नक्कीच पाहूया. तत्पूर्वी तुम्ही लाईव्ह व्हिडिओ पाहतात, तुम्हाला नक्की बातमी आवडत आहे का हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि नक्कीच व्हिडिओला लाईक करा, हे लाईक करायला विसरू नका. राज्याच्या राजकीय वर्तुळातून सध्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसेच्या युतीची चर्चा जोरदार सुरू होत आहे. अशातच आता शिवसेना ठाकरे गटातील नेते नाराज असल्याचे समोर येत आहे.
ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. एका कार्यक्रमात बोलताना मी पात्र असताना 2019च्या मंत्रिमंडळात मला घेतलं गेलं नाही असं भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे. काय म्हटलं आहे आपण पाहूयात. चिपळूणमधील एका कार्यक्रमात बोलताना भास्कर जाधव म्हणाले की 2019च्या मंत्रिमंडळात मला घ्यायला हवं होतं. सर्वात जास्त जुना, सर्वाधिक वेळा निवडून येणारा मीच होतो आणि तो माझा अधिकारच होता, पण मला घेतलं नाही. मात्र त्यानंतर मी कधीही नाराजी व्यक्त केलेली नाही असं भास्कर जाधव म्हणाले आहेत. पक्षात असताना गद्दारी करणारे महागद्दार आहेत असा उल्लेख सुद्धा भास्कर जाधव यांनी केलेला आहे. पुढे बोलताना भास्कर जाधव यांनी पक्षात राहून पक्षाविरुद्ध काम करणाऱ्या नेत्यांनाही सुनावलं आहे. जाधव यांनी म्हटलं की माझ्या पुढ्यातील ताट अनेकांनी ओढण्याचा प्रयत्न केला आहे, पण मी माझ्या आयुष्यात कधीही कोणाच्या पुढ्यातील ताट ओढलं नाही. पक्षात राहून पक्षाच्या विरोधात जे गद्दारी करतात ते महागद्दार असतात असा टोलाच आता भास्कर जाधव यांनी लगावला आहे. भास्कर जाधवांची भाजपावरतीही जोरदार टीका. भास्कर जाधवांनी यावेळी बोलताना भाजपवरही सडकून टीका केल्याचे पाहायला मिळत आहे. जाधव यांनी म्हटले की भाजपला पाकिस्तानबद्दल जेवढे प्रेम आहे, भाजपला पाकिस्तानबद्दल जेवढे प्रेम आहे तेवढे या देशामध्ये कोणालाच नाही. कर्नल सोफिया कुरेशी यांना भाजपचा नेता आतंकवाद्याची बहीण म्हणतो. किती उलट्या काळजाचे लोक आहेत हे. तिथे हिंदू मुस्लिम करतात, ते विंग कमांडर व्योमिका सिंगला असे का नाही बोलत असा सवालही भास्कर जाधव यांनी उपस्थित केला आहे. भाजपला पाकिस्तानबद्दल प्रेम आहे असं सुद्धा जाधव म्हणत आहेत. भास्कर जाधव यांनी भारत पाकिस्तान तणावावरही भाष्य केले आहे. जाधव म्हणाले की युद्धाबद्दलही बोलणे पाहिजे, पण कुठलं युद्ध आणि कुठलं काय काय सांगायचं त्याबद्दल नाही तर माझ्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करतील, माझ्यावर देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा दाखल करतील असं भास्कर जाधव म्हणत आहेत. त्यांना कोणी काही विचारलं की हे म्हणतात तुम्ही पाकिस्तानचे समर्थक आहात. भाजपला पाकिस्तानबद्दल जेवढं प्रेम आहे तेवढं कुणालाच नाही. सकाळ संध्याकाळ भाजपवाले पाकिस्तानचं नाव घेत असतात तेवढं कोणी घेत नाही, त्यामुळे त्यांच्यापासून देशाला वाचवलं पाहिजे असं भास्कर जाधव म्हणत आहेत. त्यामुळे आता नक्कीच पाहूया, कारण तिकडे राज ठाकरे आणि उध्दव ठाकरे हे एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना भास्कर जाधव इकडे एकनाथ शिंदे यांच्याशी हात मिळवणी करत तर नाहीत ना, हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा त्यांच्या मनातील खदखद बोलून दाखवली आहे. त्यामुळे भास्कर जाधव हे एकनाथ शिंदे यांच्याशी छुपे रुस्तमद्वारे छुपी युती करत नाही आहेत ना, की भास्कर जाधव हेच ठाकरेंसोबत राहून त्यांच्याशी गद्दारी करत नाही आहेत ना, हे सुद्धा पाहणे आपल्याला तितकेच गरजेचं राहणार आहे. कारण भास्कर जाधव यांनी आता त्यांची नाराजी बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे ठाकरे हे ठाकरेंसोबत युती करत असताना आपल्या जुन्या खासदारांना, आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना गमावून बसणार नाहीत ना, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. कारण भास्कर जाधव हे आता जोरदार बॅटिंग करताना दिसत आहेत. भास्कर जाधव हे जोरदार टीका करताना दिसत आहेत आणि मनातील खतखत ही आपल्याला दाखवत आहेत. त्यामुळे कुठेतरी एक युती करताना आपले कार्यकर्ते गमावण्याची भीती ही नक्कीच आता भास्कर जाधव यांच्या मनात असणार आहे, हे आपल्याला हे उद्धव ठाकरे यांच्या मनात असणार आहे हे आपल्याला नक्कीच दिसतंय. कारण भास्कर जाधव आता त्यांच्या मनातली खतखत दाखवत आहेत. तिकडून संजय राऊत सुद्धा जोरदार बॅटिंग लावून दिसताना आपल्याला पाहत आहेत, कारण त्यांना कुठेतरी युतीचे पावले टाकायची आहेत. परंतु रामदास कदम सुद्धा जे म्हणाले आहेत त्यात सुद्धा काही चूक नाही आहे, कारण ठाकरे हे काँग्रेस आणि पवारांची साथ सोडणार का, ठाकरे हे पवारांना सोडणार का? कारण नक्कीच, कारण राज ठाकरे हे कडवं हिंदुत्व घेऊन पुढे जाणार आहेत. राज ठाकरेंचं जे काही भोंग्याविषयी जे काही विधान असतंय ते विधानाला ठाकरे कठोरपणे तिथे सामर्थ्य देणार का, कठोरपणे त्यांच्यासोबत राहणार का उभे, हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचे आहे. आणि पुढे जाऊन राज ठाकरे अजून काही अटी ठेवतात का, कारण राज ठाकरे यांनी म्हटले आहे की उद्धव ठाकरे तुमचा एक फोन माझ्याकडे येऊ देत, उद्धव ठाकरे तुम्ही एक फोन करा, उद्धव ठाकरे तुम्ही एक फोन करा, मी 100 पावलं पुढे टाकायला तयार आहे, असं आता राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना सांगोबा भेजला आहे. त्यामुळे जर का उद्धव ठाकरे एक फोन करताय तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात युती होणार, परंतु राज ठाकरे हे काँग्रेससोबत आणि पवारांसोबत जायला तयार होतील का, की महाविकास आघाडीत महाबिघाडी होणार आणि उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार आणि स्वतंत्र अशी निवडणूक लढण्यासाठी तयार होणार का? त्यामुळे भाजपला जोरदार त्याचा फटका बसणार का हे त्या काहीच काळामध्ये आपल्याला कळणार आहे. कारण भाजप आणि शिंदे यांना नक्कीच माहिती आहे की ठाकरे ब्रँड हा किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे ठाकरे ब्रँड हा आता भाजपला आणि शिंदेना किती कडवी झुंज देतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता आपण नक्कीच पाहूया येणाऱ्या काही दिवसांमध्येच आपल्याला स्पष्ट क्लिअर होईल की चित्र सगळं स्पष्ट क्लिअर होईल की भाजप आणि ठाकरे यांना किती फटका बसतो. भास्कर जाधव हे खरंच शिंदेच्या संपर्कात असतील का, कारण त्यांनी मनातील खतखत सुद्धा बोलून दाखवले. त्यामुळे भास्कर जाधव हे नक्कीच शिंदेच्या संपर्कात आहेत का? ठाकरे भास्कर जाधवांना तिथे आपल्या सोबत ठेवण्यात यशस्वी होणार का? आणि ठाकरे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होऊन पुन्हा एकदा मुंबईमध्ये ठाकरे हा ब्रँड गाजणार का, हे आपल्याला काही दिवसांतच पाहायला मिळणार आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मध्ये मध्ये लाईव्ह येण्यासाठी तुम्ही सुद्धा चॅनलवरती दररोजच अपडेट राहा आणि जाणूया आपण पुढे काही वेळातच की ठाकरे आणि ठाकरे एकत्र येणार का आणि भास्कर जाधव काहीच दिवसात शिंदेसोबत असणार का, हे सुद्धा आपल्याला पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. तुम्ही व्हिडिओला प्रतिसाद देत आहेत त्यासाठी thank you.